थोड्याच वेळात manoj jarange दादा अंतरवाली सराटीहून मुंबईकडे जाण्यासाठी निघाले आहेत. आता त्यांचा जत्था गावातून पार होणार आहे, पण त्यापूर्वीच आपण बघू शकतो की मराठा बांधवांचे जथ्थेच्या जथ्थे वडीगोद्रीपासून अंतरवालीकडे येताना दिसत आहेत. हे सगळे लोक त्यांना तिथे भेटणार आहेत अंतरवालीला आणि मग इथून हे कूच महामार्गाकडे जाणार आहे. आता आपण बघू शकतो इथे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातील लोक आलेले आहेत. आपण विचारू, दादा आपण कुठून आलात?
आम्ही फेरंजळगाव, तालुका जिल्हा संभाजीनगर.
अच्छा, आपण कुठपर्यंत चाललात?
मुंबईपर्यंत.
मुंबईपर्यंत जाणार आहेत.
हो.
आपल्यासोबत किती लोक आहेत आपल्या गावचे?
50 लोक आहे.
50 लोक आहेत. कशी तयारी केली आपण त्याची?
आम्ही एक महिना राहण्याची पूर्ण तयारी केली.
सामान वगैरे काय काय घेतलं आपण त्याचं?
सगळं खाण्याचं सामान घेतलेलं सोबत.
अच्छा, तुम्ही कुठून आलात दादा?
फेरंजळगाव, त्यांच्यासोबत आलेलो आहे.
तुम्ही त्यांच्यासोबत आलाय.
हो.
तुम्ही दादा?
हो, फेरंजळगाव.
मी जालना आलेला आहे.
काय तुमच्या भावना काय आहेत? आज तुम्ही मनोज दादांच्या सोबत चाललात, तुम्ही ध्येय घेऊन चाललात की काय मिळणार तुमच्या पदरात, काय पडणार आहे असं तुम्हाला वाटतं?
आमच्या पदरात आरक्षणच आम्ही पाडून घेणार, घेऊन वापस येणार.
यापुढे जर समजा तुम्हाला जावं लागलं तर तुमची तयारी आहे का याची?
हा, पूर्ण तयारी जायची.
आपण बघतोय मराठा बांधवांनी मनाची पूर्ण तयारी केलेली आहे. ते मनाने ठाम असून manoj jarange दादांसोबत जिथपर्यंत जाता येईल, मागणी पूर्ण होण्यापर्यंत तिथपर्यंत जाण्याची त्यांची तयारी आहे. दादा, काय सांगणार तुम्ही?
आम्ही आंतरवाली खांडी, तालुका पैठण या ठिकाणून आलेलो आहोत. आम्ही जे आहे तर आम्ही मराठा आरक्षण घेतल्याशिवाय आता मुंबईहून पाठीमागे परतणार नाही. आम्ही त्या तयारीनं आलेलो आहे. दादाने आम्हाला सांगितलेलं आहे, एक महिन्याचा साठा सोबत घ्या आणि एक महिन्याच्या नंतर आपल्याला परत यायची गरज नाही, कारण टेम्पोचे टेम्पो भरून इकडून ग्रामीण भागातून त्या ठिकाणी मुंबईला आपला माल पोहोच होणार आहे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आणि आरक्षण पदरात पाडल्याशिवाय आणि दादा आणि आम्ही मुंबईहून परतणार नाही. या ढेकून तोंडा सरकारकडून यांनी हे मराठ्यांचं रक्त प्यायचं काम चालू केलेलं आहे. जवळपास 6 महिने झाले या सरकारनं झिजवून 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 आणि मराठ्यांना पिळून हे आरक्षण द्यायचं काम करताय सरकार. सरकार आरक्षण देणार आहे, पण अजून किती वेळ येणार आहे हे माहिती नाही. पण दादाही त्याला सक्षम आहे आणि आमचाही पाठिंबा दादाला खंबीर आहे. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय आता परत येणार नाही. एक मराठा, एक मराठा.
हा सगळा जथ्था पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईलच की यांचा उत्साह किती शिगेला पोहोचला आहे आणि दादांच्या पाठीमागे किती जोराने उभे आहेत. अमेय पाठकसह आनंद साई, Lokmat.com.